वंदे मातरम मित्रांनो, आजच्या दिवशीचा हा दुसरा व्हिडिओ आहे. आता आपण आलो आहोत औरंगाबाद रोडवरील मिरची हॉटेलच्या चौकामध्ये. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो आणि आठवण करून देऊ इच्छितो की हा तोच चौक आहे ज्या चौकामध्ये एका बसचा रात्री दोन वर्षापूर्वी ॲक्सिडेंट झाला होता आणि ती अख्खीच्या अख्खी बस ह्या इथेच इथेच जळाली होती आणि त्यातले सगळे जेवढे प्रवासी होते ते जळून खाक झाले होते. हा तो चौक आहे. त्याच चौकातून उद्या मोदीजींचा इथून रोड शो होणार आहे. आणि आपण पाहू शकता इथं हे सगळे फ्लेक्स, तो पेट्रोल पंपच झाकून टाकलाय, सगळे फ्लेक्स इथं लावलेले आहे वेगवेगळ्या नेत्यांनी. मला हे म्हणायचं आहे की ह्या नेत्यांनी जर वर्षभर काम केले, वर्षभर म्हणजे त्यांच्या टर्ममध्ये जर काम केले व्यवस्थित जनतेचे, तर हे फ्लेक्स लावायची गरज काय? तुम्ही न फ्लेक्स लावता सुद्धा निवडून येऊ शकता, न खर्च केल्या तरी. फक्त तुम्ही जनतेचे कामं करा, तुम्हाला म्हणजे एवढी शोबाजी करायची गरज पडणार नाही. बघा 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 कसं हे कलियुग आलं, ऐकावं ते ते नवलच झालं, पिंपळाच्या झाडाला झेंडूचे फुलं. वा. मोदीजी उद्या साधारण अडीच तासासाठी नाशिकमध्ये येणार आहे आणि बाराच्या आसपास येणार आहे आणि तीन वाजता ते मुंबईत पोहोचणार, पण अडीच तास ते साधारण असणार आहे. तर या अडीच तासात कोट्यवधी रुपयाचा हा चुराडा खर्च आपल्या पैशातून चालू आहे. या पैशामधून एखादं काय अर्धा डझन भर चांगले सरकारी दवाखाने आणि दोन तीन government engineering colleges, medical colleges, शाळा नक्की तयार झाल्या असत्या आणि त्याच वायुगतीने त्यांना तयार करता आले असते. ज्या वायुगतीने त्यांनी हे हप्त्याभरात सगळं रंगरूप बदललं, त्या वायुगतीने महिन्याभरात करून टाकलं. हे मंदिराकडे कोणी बघत नाही आज, त्याची पण आज चांदी. तर माय फ्रेंड, खर्च जर जनतेच्या उपयोगासाठी केला असता तर खरंच त्यांचं स्वागत केलं असतं, पण हा फक्त त्यांच्या स्वतःच्या इव्हेंटसाठी, स्वतःच्या ऍडव्हर्टिजमेंटसाठी चालू असलेला हा खर्च आहे. त्याच्यामुळं त्यासाठी हे बघा, प्रत्येक झाडाला झेंडूचे फुलं, बांबूच्या झाडाला झेंडूचे फुलं, वा वा वा. तर हा शाश्वत खर्च जनता जनतेच्या उपयोगात आला असता तर स्वागतच होतं मोदीजींचं, पण तो जनतेसाठी उपयोग न करता म्हणून वैयक्तिक नाशिकचा नागरिक म्हणून मी याचा स्वीकार करत नाही. हे मागच्या कुंभमेळ्यामध्ये बांधलं गेलेलं परमपूज्य जगद्गुरु रामानंदाचार्य प्रवेशद्वार साधुग्राम आहे. बघा मित्रांनो, ते फुलं लावले पण त्या घंटेचा कमीत कमी त्याचा तर गंज तरी काढला असता. मोदीजींनी पाहिलं तर काय राहायचं. हा, हे सिटी लिंकचं मेन डेपो आहे इथं तपोवनचं, आणि याला पण अशा विविध रामायणातील ड्रॉइंग्सनी जर हे टिकणार असेल कायमस्वरूपी तर यस, ॲज ए नाशिककर म्हणून मी याचं स्वागत करतो. पण हे जर परवा लगेच काढून टाकणार टाकणार असतील तर काय बोलणार. काका एवढं वय झाले तरी मस्त व्यायाम करताय. अरे झेंडूच्या फुलांबरोबर प्लास्टिक पण लटकलेलं आहे, बघू शकता. तर इथं तपोवनात सिटी आपल्या सिटी लिंक बसचं जे डेपो आहे त्याच्या डाव्या बाजूला हे ग्राउंड आहे आणि मला वाटतं तिथंच हा युथ फेस्टिवलचा जो मुख्य कार्यक्रम आहे तो इथं होणार आहे. नाशिकची बरीच जनता हे कौतुक बघायला आज बाहेर पडली घराच्या, नाही तर सहसा इथं एवढी रहदारी नसते. ओके, तर मित्रांनो हा आहे मुख्य सभा मंडप जिथं उद्या बारा वाजता मोदीजी येणार आहे आणि मला वाटतं साधारण पंधरा वीस हजार लोक बसतील अशी आसन क्षमता इथं दिसते. आणि हे एक ओपन ग्राउंड होतं, असंच दुर्लक्षित, इथं कोणी आपल्याला माहितीही नव्हतं. हा रोड आत्ता खास या कार्यक्रमासाठी बांधलं गेलेलं आहे. ठीक आहे, तेवढं ठीक आहे, मोदीजी शेवटी. नंतर हे मोठे मोठे कंटेनर्स आणलेले, तर मला माहीत नाही कशासाठी आणलेले कंटेनर्स, आणि अजूनही लावू राहिले तिकडे ते कंटेनर्स. तर भरपूर मोठी व्यवस्था आहे इथे. ओके, तयारी जवळजवळ पूर्ण झालेली आहे मित्रांनो. हा मुख्य स्टेज आहे उद्याच्या कार्यक्रमाचा आणि हा इतका भव्य दिव्य असा संपूर्ण मंडप बनवला गेलेला आहे. हे कमाल आहे, खूपच खूपच मोठा. मला वाटतं कमीत कमी दहा पंधरा हजार जनता इथं बसू शकेल अशी आसन क्षमता केलेली. त्या बाजूला पण आहे बाहेर, डोमच्या बाहेर, आणि या बाजूला पण डोमच्या बाहेर आहे. नंतर दिल्लीवरची ही सगळी कॅमेरा क्रू टीम आलेली दिसते, जे हे सगळं लाईव्ह फीड इतर चॅनल्सला वगैरे देईल. आहे, जबरदस्त आहे, वाद नाही, सदुपयोग नाही, एवढाच आमचा वाद आहे.